दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही मज लोण्याचं, दही मज लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशींनी भरला गोठा, गाई म्हशींनी भरला गोठा, दह्या दुधाचा नाही हो तोटा, दह्या दुधाचा नाही हो तोटा. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकायला तिला झाली घाई, दही दूध विकायची तिला घाई झाली. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा, आमचा कृष्ण नाही हो साधा, त्याच्या नादी नाही लागायचं, त्याच्या नादी नाही लागायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. गोपाल कृष्ण भगवान की जय.